नमस्कार. बऱ्याच व्यक्तींमध्ये सकाळी उठल्याबरोबर शौचास साफ न होणे किंवा मलप्रवृत्ती करताना कुंथावे लागणे, मलप्रवृत्तीमध्ये मळाचे खडे बाहेर पडणे किंवा कुंथून मलप्रवृत्ती केल्यामुळे शौचाच्या ठिकाणातून रक्त जाणे किंवा ब्लिडिंग पाईलची संप्राप्ती घडणे इत्यादी गोष्टी या घडून येत असतात. अशा वेळेला तो रुग्ण किंवा ती व्यक्ती constipationचा त्रास असल्यामुळे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा उत्साह उरत नाही. पोटामध्ये गॅसेसची निर्मिती होते, पोट गच्च होते, पोट फुगते, श्वासाला एक प्रकारची दुर्गंधी येत असते. तसेच जिभेवर पांढुरका थर निर्माण होतो. त्यालाच आयुर्वेदामध्ये सामजिवा असे देखील म्हटले जाते. अग्निमांद्य किंवा अग्निमंद होणे, भूक मंदावणे ही लक्षणे देखील बद्धकोष्ठता असणाऱ्या रुग्णांमध्ये दिसून येत असते. बद्धकोष्ठता बरी करण्यासाठी आहारामध्ये सर्रास किंवा सरळ हाताने गाईच्या तुपाचा वापर करावा. तसेच रात्री झोपताना बाळ हिरडे चूर्ण 1 चमचा आणि त्याच्यामध्ये चिमूटभर पादेलोण आणि चिमूटभर सुंठ ॲड करून असे चूर्ण रात्री झोपताना कोमट पाण्याबरोबर सेवन केल्यामुळे दुसऱ्या दिवशी शौचास साफ होऊन तुमचा दिवस हा उत्साहात जाण्याची दाट शक्यता असते.